नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडनं आरटी, बार्टी, सारथी आणि महाज्योतीच्या या वेगवेगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्यासंदर्भातली जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात आली असून तुम्हाला फॉर्म भरण्याची डेट तीन जुलैपर्यंत आहे. आपण फॉर्म भरत असाल किंवा भरायचा असेल तर आजच्या व्हिडिओमधनं तीन गोष्टी आपण समजून घेऊया, ज्याच्यावरती बऱ्याच मुलांचे कमेंट बॉक्समध्ये कमेंट होत्या. मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगतो, कमेंटमध्ये ज्या कमेंट जास्त आढळल्या त्याच्यावरती व्हिडिओ पहिला बनला जाईल. अजूनही तुमचे काही प्रश्न मला माहिती कमेंटमध्ये बरेचसे आहेत, त्याच्यावरती व्हिडिओ आम्ही बनवत आहोत, पण जो मेजर क्वेश्चन आहे तो क्वेश्चन घेऊन तुमच्या समोर मी येतोय. तुम्हालाही अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, आपण त्याचे उत्तर म्हणजे व्हिडिओ घेत जाऊ. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की तुम्हाला ह्या चारही संस्थांच्या अंतर्गत म्हणजेच O B C, S B C, V J N T, त्यानंतर इथे एस सी, नंतर एस टी आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना, ओपनचे त्यामध्ये सारथी म्हणजे एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना तुम्हाला स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरत असाल तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागते का, उत्पन्नाचा दाखला लागतो का आणि नॉन क्रिमिनल हवे का, असे काही प्रश्न आहे. याच्यावरती आम्ही संबंधित बार्टी, टार्टी, महाज्योती यांच्याशी पण फोन कॉलवरती बोललेलो आहे. त्यांचे आलेले उत्तरं जे आहेत त्या उत्तरासह तुमच्यासमोर मी हा व्हिडिओ घेत आहे. ओके ओके सो बघूया वन बाय वन. बिफोर तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे सांगतो, जवळपास हजारो विद्यार्थी आतापर्यंत गुगल फॉर्मच्या माध्यमातून जुडले गेलेले आहेत. सगळ्यांना रिप्लाय देणं आता थोडंसं डिले होते, पण होणार नक्की आहे. थोडासा डिले होईल, पण सगळ्यांना प्रॉपर माहिती व्हॉट्सअपच्या माध्यमातून, व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज येत असेल आमच्या टीमकडनं, सगळी अपडेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. सो जे जे विद्यार्थी आता हा व्हिडिओ बघताना नवीन असतील त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला या योजनेचे, या संस्थेमार्फत जी स्कॉलरशिप दिली जाते याची जर अपडेट तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला हा गुगल फॉर्म खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावरती त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुमची माहिती आमच्यापर्यंत पाठवा. दोन मिनिटाचा वेळ लागतो फक्त, भरून टाका. काही अडचण असेल तर या नंबरला आपण कॉल करू शकता. आता आता हे काय आहे तर यासाठी तुम्हाला काय बोलतो, तेजस्वी याच्या पाठीमागे जे व्हिडिओ मी घेतलेले आहे, जवळपास जवळपास सात ते आठ व्हिडिओ घेतलेले आहे, ते व्हिडिओ एकदा तुम्ही बघून घ्या. संबंध महाराष्ट्रातून त्या त्या कॅटेगरीच्या उमेदवारांना महाराष्ट्र सरकारकडनं या शिक्षणासाठी, कोचिंगसाठी आणि तुमचं राहण्यासाठी, खाण्यासाठी पैसे स्कॉलरशिपच्या माध्यमातून देण्यात येतात. सो ते सगळेच विद्यार्थी आहे. सारथीमधनं ओपनचे एस सी बी सी आहे, महाज्योतीमधनं O B C, S B C आणि व्ही जे एन टी आहे, नंतर टी आर टी आयमधनं एस टी आहेत आणि बार्टीमधनं एस सी कॅटेगरीच्या उमेदवारांना ही स्कॉलरशिप देण्यात येते. सत्तर हजारापासून एक लाख बावीस हजारापर्यंत सॅल तुम्हाला ही स्कॉलरशिप प्रोव्हाइड केली जाते. ही स्कॉलरशिप अमाऊंटमध्ये वेगळी, परत कोचिंगसुद्धा तुम्हाला फ्री असतं, कोचिंगची फीसुद्धा वेगळ्या पद्धतीने सरकारच तुमची भरतं, त्यानंतर तुमचं फिजिकल ट्रेनिंग असेल ते सुद्धा तुम्हाला फ्री असतं.
पुस्तकं असतील, नोट्स असतील, तर ते सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं या स्कीममध्ये. सो याचा फायदा तुम्हाला जर घ्यायचा असेल तेजस्वी, तर नक्कीच यासाठीचे पाठीमागचे व्हिडिओ एकदा बघून घ्या, त्या डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे, तो तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित चेक करा. आता बघूया आपण की तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट बरोबर कास्ट व्हॅलिडिटी लागते का. पहिला मुद्दा इथे लक्षात घ्या, मी टाकलं नव्हतं पण तुम्हाला लक्षात आणून देतो की डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा कंपल्सरी आहे. तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला फॉर्म भरताना कंपल्सरी आहे. महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्राचे रहिवासी कोण शो करतं तर ते आहे डोमेसाईल सर्टिफिकेट. तुमचं एल सी चालत नाही, तुमचा ग्रामपंचायतीचा रहिवासी दाखला चालत नाही, इथे डोमेसाईलच लागतं, रहिवासी दाखला चालणार नाही. सो लक्षात घ्या, हा लागणार तुम्हाला, काढून घ्या, अजून वेळ आहे, कदाचित तीन जुलै जरी लास्ट डेट फॉर्म भरण्याची असेल, एक्सटेंड होण्याचे चान्सेस आहेत, पण त्याच्यावर तुम्ही अवलंबून राहू नका, आत्ताच प्रयत्न करून टाका. आता दुसरं, तुम्ही ज्या कॅटेगरीची त्याला कास्ट सर्टिफिकेट लागतं, बरोबर. आता बघा, हे कास्ट सर्टिफिकेट बद्दल एस सी ना कास्ट सर्टिफिकेट लागेल, एस टी ना कास्ट सर्टिफिकेट लागेल, ओबीसी ला कास्ट सर्टिफिकेट लागेल, एस बी सी ला कास्ट सर्टिफिकेट लागेल, व्हीजे ला लागेल, व्हीजे मध्ये एन टी चे वर्ग आहेत त्यांना पण लागणार आहे. आता बा हे जरा कास्ट सर्टिफिकेट आणि जे जे आता फॉर्म जसे सुटतील तसे ई डब्ल्यू एस चे विद्यार्थी असतील, एस सी बी सी चे विद्यार्थी असतील, तर यांना इटसेल्फ एक सर्टिफिकेट हे आहे ज्याला आपण कास्ट म्हणूया. हे सर्टिफिकेट वन इयरचं व्हॅलिड असतं, ते लागेल. ह्या सगळ्यांचं सर्टिफिकेट मात्र लॉंग लाईफ चालतं, ते काय एकदा काढायची प्रोसेस आहे, ते कधी तुम्ही किती वेळेस वापरू शकता. ओके, कास्ट सर्टिफिकेट तर लागतंच, पण आता महत्वाचा प्रश्न आहे कास्ट व्हॅलिडिटी बद्दल काय. आता हे त्यांचं नोटिफिकेशन तुमच्या समोर दाखवलंय, त्यांच्या नोटिफिकेशनवरती तुमच्याशी बोलतो मी, विथ प्रूफ बोलतोय तुम्हाला. उमेदवाराकडे बघा, उमेदवाराकडे सदर योजनेच्या लाभासाठी वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी असणे बंधनकारक आहे. पुढे अजून सांगणार बघा, नीट लक्षात ठेवा, बंधनकारक आहे. तसेच उमेदवाराची जमात ही महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या यादीमधील असणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे. ब-, जी महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जमाती आहेत, कास्ट आहेत, त्या कास्टमध्ये तुमची कास्ट येणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी लागेल. पण आता लागेल हे बंधनकारक सांगितलंय, पण कधी कधीपर्यंत लागेल, तर तुमचं जेव्हा डीव्ही होतं, D V means what, document verification, जेव्हा तुमची सीईटी एक्झाम होईल, तुमचा रिझल्ट लागेल, तुमचं सिलेक्शन झालं की नंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल आणि तुम्हाला चॉईससाठी बोलवलं जाईल, बरोबर. सेंटर चॉईस तुम्हाला करायचं आहे, प्रत्येक जिल्ह्याला जे जे सेंटर ऑप्शन आहे तुमच्यापैकी त्या ऑप्शनपैकी कोणतं सेंटर तुम्हाला निवडायचं आहे हा ऑप्शन तुम्हाला असणार आहे, तुमच्यावर ऑप्शन डिपेंड आहे. सो त्यावेळेस तुमचं डीव्ही होईल, त्यावेळेस तुम्हाला हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दाखवणं असणं बंधनकारक आहे. आता फॉर्म भरताना नसेल तरी चालतंय, कशाच्या आधारे बोलतो मी, दाखवतो पुढचं पुढचं नोटिफिकेशन बघा काय असेल त्यांनी. बघा हे चार नंबरचं आपण बघितलं, पुढचं पाच नंबरचं नोटिफिकेशन आहे. ज्या उमेदवारांनी वैधता प्रमाणपत्राकरिता अर्ज केला आहे परंतु त्यांना अद्याप जमात वैधता प्रमाणपत्र मिळालेले नाही, ते अर्ज सादर करू शकतात. हे महत्वाचं आहे. तुम्ही, अ, आता अर्ज करून टाका, तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी अर्ज करून टाका, ते मिळेल तेव्हा मिळेल. फक्त कधी पाहिजे ते, एकतर कधी मिळाला पाहिजे, कधीपर्यंत, जेव्हा डीव्ही असेल, साधारणतः तुमची एक्झाम तीन जुलैनंतर डेट वाढवून मिळाली तर तुमची एक्झाम होण्याची चान्सेस आहे वीस ते पंचवीस जुलैच्या दरम्यान. वीस पंचवीस जुलै म्हणजे तुमच्याकडे अजूनही वीस दिवस शिल्लक आहे. ह्या वीस दिवसामध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळून जातं. सो आत्ताच अप्लाय करून टाका, जेणेकरून तुम्हाला इथे प्रॉब्लेम येणार नाही.
ज्यांच्याकडे नसेल त्यांनी करा अप्लाय. बघा ही खूप चांगली स्कीम आहे, परत परत येणार नाही आहे. आणि ज्या स्कीमच्या माध्यमातून जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर ती जर आर्थिक अडचण तुमची भागवत असेल, निभावून नेत असेल तर नक्कीच तुम्ही अधिकारी घडण्याच्या या प्रोसेसमध्ये योग्य ट्रॅकवर असणार आहात किंवा अधिकारी बनणारच आहात. सो तुम्ही प्रयत्न करा. बघा ही ही स्कीम कोणासाठी आहे? गरजू, होतकरू, अभ्यासू आणि इकॉनॉमिकल बॅकवर्ड विद्यार्थ्यांसाठी आहात. तुम्हाला याचा जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर डॉक्युमेंट तुम्हाला लागतीलच, लक्षात घ्या, कारण डॉक्युमेंट शिवाय होणार नाही. सो कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आता जरी नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, मात्र डीव्हीच्या वेळेस ते लागणार. त्यांचं त्यांचं वाक्य इथे बघा, तथापि अशा उमेदवारांची संबंधित योजनेकरिता लाभार्थी म्हणून निवड झाल्यास मूळ कागदपत्रे पडताळणी म्हणजेच डीव्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी त्या उमेदवाराने जमात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. मूळ कागदपत्रे पडताळणीवेळी जर उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र नसेल तर आपला प्रवेश रद्द होऊ शकतो, याची नोंद घ्यावी. म्हणजे डीव्हीच्या वेळेस लागणार आहे. सो आता फॉर्म भरायचा का? येस भरायचा, बरोबर. येस, लक्षात घ्या. नंतरचा मुद्दा काय? नंतरचा मुद्दा, शासकीय सेवेत जर तुम्ही असाल तर तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार नाही. चुकीची माहिती भरून जर तुम्ही घेतली तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते, दंडात्मक कारवाई होऊ शकते, ते पण लक्षात घ्या. आता इथे हे हे डॉक्युमेंट काय काय लागतं याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ मी घेतला आहे, बरोबर घेतला, तुम्ही बघितला नसेल तर एकदा बघून घ्या. आता यामध्ये उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल थोडीशी शंका विद्यार्थ्यांची, उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र जे की तहसील कार्यालयामध्ये मिळतं. आता जनरली उत्पन्नाचे दाखले सगळे आता तहसील कार्यालयामध्ये मिळतात, तिथूनच घ्यावे लागतात. मग उत्पन्नाचा दाखला विचारलाय, पण उत्पन्नाचा दाखला इथे जर दिला त्यांनी, आता बऱ्याच जणांना असं वाटतं की सर उत्पन्नाचा दाखला, मी पण तुम्हाला लास्ट टाइम बोललो की एनसीएल पण तुम्ही काढून ठेवा, पण लक्षात घ्या काही कॅटेगरी असेल जसं की एस सी कॅटेगरी असेल, एस टी कॅटेगरी असेल, हे स्पेशली एस टी कॅटेगरीसाठी दाखवलं आहे, एस सी एस टी असेल या किंवा ई डब्ल्यू एस असेल किंवा एस सी बी सी असेल, तर ह्या उमेदवारांना नॉन क्रिमिनलची गरजच नसते, बरोबर, गरजच नसते. सो तुम्ही एन सी एल, आता मी लास्ट फोन केला त्यांनी जे कन्फर्म सांगितलं एन सी एलची गरज नाहीये. यापूर्वी म्हणत होते तुम्ही दोघंही उत्पन्न दाखला एन सी एल काढा, पण N C L S C S टीला ई डब्ल्यू एस सी बीला मिळतच नाही. सो हे काढू नका, एन सी एल तुम्हाला मिळणार नाही आणि तुम्हाला गरज पण नाही काही करायची. तुम्हाला मात्र उत्पन्नाचा दाखला लागेल. का लागेल? कारण ही स्कीम कोणासाठी आहे, ही योजना कोणासाठी आहे, जे इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारलेली नाही आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी स्कीम आहे, म्हणून त्यांनी हा मुद्दा इथे दाखवला. त्यांनी तुम्ही बघा असं जेव्हा ॲड येते ॲड तेव्हा एस सी एस टीला एन सी एल लागत नाही, उत्पन्नाचा दाखला काढायची गरज नाही, पण इथे ज्या स्कीमसाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि तोही तहसीलदार कार्यालयातून तुम्हाला काढायचा आहे. आता योजनेसाठीच लागतोय, लक्षात घ्या, एनसीएल ची गरज नाही, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. ओके, आता अजून एक मुद्दा याच्यामध्ये येतो बघा, जेव्हा तुम्ही मी डॉक्युमेंट अपलोड करतो तिथे बघा दोन मला मी दोन प्रकारे अपलोड दोनदा केलं, म्हणजे काही दिवसापूर्वी एक फॉर्म भरला आणि आता काही दिवस आता काल परवा एक फॉर्म भरला. याच्यात दोन नोटीस मला तुम्हाला करायची दोन ठिकाणची. बघा इथे काय दाखवलंय, income certificate given by tehsildar, असा एक मुद्दा इथे होता, असा एक पॉईंट इथे होता. आणि अजून एक पॉईंट काय होता, अजून एक पॉईंट होता, हा तो आता याच्यात मी शो नाही केला, पण अजून एक पॉईंट असा होता, income three year income certificate. काय होता, थ्री इयर इन्कम सर्टिफिकेट होता. म्हणजे पाठीमागे थ्री इयर इन्कम सर्टिफिकेट असं विचारलं जायचं आणि इथे फक्त इन्कम सर्टिफिकेट विचारलाय. मग मुलांचा प्रश्न आहे, सर इन्कम सर्टिफिकेट हे वन इयरचं आम्ही काढू की थ्री इयरचं काढू? आता त्यांच्याशी फोनवर जेव्हा मी बोललो, टी आर टी I बरोबर बोललो, तुमच्याकडे नंबर आहे, मी तुम्हाला नंबर दिलेले आहे, टेक्निकल नंबर मागच्या व्हिडिओ शोर केले शो केले मी, तुम्ही कॉल करू शकता त्यांना. जर तुम्हाला नंबर नाही भेटला तर आम्हाला सांगा, मी तुम्हाला नंबर पाठवतो, किंवा या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला नंबर देऊन ठेवतो. त्यांना कॉल करून जरी विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही थ्री इयरचंच काढा, वन इयरचं चालणार नाही, असं त्यांचं टेलिफोनिक म्हणणं आहे. पण लिखित स्वरूपात बघितलं तर असं काही दिलेलं नाहीये, पाठीमागे दिलं होतं, आत्ता नाहीये, पण तरी मी, मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही थ्री इयरचं इन्कम सर्टिफिकेट काढून ठेवा. ओके, काढून ठेवायला एक वर्षाचं काढायचं काय, तीन वर्षाचं काढायचं काय, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो तीन वर्षाचं काढा आणि हे उत्पन्न तुमचं जे आहे हे आठ लाखाच्या आत असावं लागेल. आठ लाखापर्यंत जर आठ लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार नाही, हे पण मुद्दा नीट लक्षात घ्या. ओके, सो तुम्हाला मला जे सांगायचे तीन मुद्दे सांगायचे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तरी फॉर्म भरू शकतात का? येस, भरू शकतात. डीव्हीच्या वेळेस व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल. दुसरं तुम्हाला नॉन क्रिमिनल लागेल का? नॉन क्रिमिनलची गरज नाही आहे, इथे तुम्हाला फक्त उत्पन्नाचा दाखला लागतो. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागतो का? तर उत्पन्नाचा दाखलाच लागतो, नॉन क्रिमिनलची गरज नाही. सो अजूनही काही प्रश्न असतील बघा, ज्या त्या त्या एक्झामला फॉर्म भरताना पात्रता काय असते, त्या एक्झामसाठीची जी पात्रता आहे म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा तीच तुम्हाला इथे पण लागू आहे. सो अजूनही काही प्रश्न असतील तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, हंड्रेड पर्सेंट आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्याबद्दलची प्रत्येक अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. आणि तुम्हाला जर अजून अपडेट तुमच्यापर्यंत व्हॉट्सअपच्या द्वारे पाहिजे असेल तर ह्या नंबर, हा गुगल फॉर्म आहे डिस्क्रिप्शनमध्ये, गुगल फॉर्म डाउनलोड करा, गुगल फॉर्मवर क्लिक करा, जस्ट दोन मिनिटाचं काम आहे, गुगल फॉर्म भरून टाका, तुम्हाला अपडेट आमच्याकडनं व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळणार आहे. कर एस टी कास्ट व्हॅलिडिटी नाही निघत सर, कास्ट व्हॅलिडिटी लागेल पवन I think so त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे बघा, त्यांनी नोटिफिकेशन प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्यात पण दाखवलेलं आहे, मी तुम्हाला आत्ताच दाखवतो प्रसिद्धीपत्रक. हे बघा इथे प्रसिद्धीपत्रक दाखवतो तुम्हाला मी, याच्यात काय दाखवतो त्यांनी बघा, जात वेदा प्रमाणपत्र लागू असल्यास, लागू असल्यास, आता बघा आता इथे हा शब्द तुम्ही म्हटलं म्हणून मी परत एकदा बघितलं, लागू असल्यास ज्यांना ज्यांना लागू आहे त्यांना, एस सी बी सीला ई डब्ल्यू एसला लागूच नाहीये. सो ज्यांना ज्यांना लागू आहे त्यांना लागेलच, मात्र ज्यांना ज्यांना लागू नये त्यांना गरज नाही, लक्षात घ्या. याच्यासाठी तुम्हाला टेक्निकल नंबर पण मी दिलेला आहे, त्या टेक्निकल नंबरवरती एकदा कॉल करून घ्या, ते तुम्हाला अजून माहिती देऊ शकतात. प्रसिद्धीपत्रकात असं दिलेलं आहे, पण टेक्निकल नंबरला कॉल केला तर तुम्हाला अजून ती माहिती देऊ शकता. करेक्ट. नाशिक, नाशिक तांगडे साहेब नाशिक. ओके, गुगल फॉर्मवर तुम्ही जाऊन तुमचं नाव रजिस्टर करा, काही अडचण असेल या नंबरला कॉल करा, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकून तुमचे प्रश्न उपस्थित करा, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ नक्की आम्ही घेऊया. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.